कालच्याच सारखं एकदम इझी एंट्री, काय एवढं काय नाही, फक्त आधार कार्ड चेक केलं, कुठून आला आहे, ट्रॅव्हलिंगसाठी आला आहे का कशासाठी ते विचारलं आणि आपली नेपाळमध्ये एंट्री झाली. फक्त आपण खालच्या साईडला गेलो, त्याच्या अपोजिट साईडला जरा वर जाऊन फिरून येऊ. अं, बघू तिकडे. मला तो व्ह्यू बघायचा वरून, टॉप व्ह्यू नेपाळ आणि भारताचा. बघू आता कसं काय. आता इथे आलोय गावात, त्या तिकडे अं, आपल्या बिहारचे एक अं, भाऊ भेटला, तो बोलतो वर अं, देवीचं मंदिर आहे, डुमरी मंदिर म्हणून, तिकडे आज पूजा चालू आहे, येत असेल तर ये, पण खूप लांब आहे, पंचेचाळीस मिनटं चालत जायचं आहे वर आणि एवढी माझ्या ताकद नाही. आणि मेन म्हणजे मी वर जोपर्यंत जाता येतं तोपर्यंत जा आपण. आणि हे पन्नास रुपये ज्याच्यावर स्नो लेपर्ड आहे, नेपाळ राष्ट्र बँक. फर्स्ट टाइम हे मी ठेवून माझ्याजवळ ठेवतो, थोडी आठवण पण राहील. आता आपण जिथे थांबलेलो तिथून पुढे एक कॅफे आहे, ते कॅफेचं काम चालू आहे वाटतं. तिथून त्यांना विचारून थोडं अलाव केलं त्यांनी आणि त्यांच्या टेरेसवरनं जो व्ह्यू भेटतोय पूर्ण तो जबरदस्त आहे. आता जो व्ह्यू आपण बघितला त्याच्यापेक्षा भारी व्ह्यू दिसतोय आणि पूर्ण क्लिअर क्रिस्टल आपल्याला दोन्ही भारत आणि नेपाळ बॉर्डर आणि पूर्ण तो शहर दिसतोय. आता दाखवतो तुम्हाला. शुभ सकाळ मित्रांनो. आता आपण हॉस्टेलमधून थोडं बाहेर आलो, नाश्ता विष्टा केला, तर परत नेपाळच्या इथे जातो Dharchula साईडला. आज थोडा तिकडे जाऊन एक्सप्लोअर करूया जास्त. काल काय वरच्यावर फक्त फिरलो होतो, आज बघू तिकडे जाता येतं, जास्त कुठे फिरता येतं वरच्या साईडला जाऊन. मला तो स्पॉट बघायचा आहे की तो स्पॉट बघायचा आहे, वरून दिसतो व्ह्यू. बघू तिथून बघायला भेटतो व्ह्यू नेपाळ आणि दोन्ही साईड. त्या साईडला ब्रिज साईडला चाललो, जवळ गेल्यावर थोडा व्हिडिओ बंद करेन. ब्रिजच्या इथून चाललो आहे, ब्रिज जवळ बघू. इथे व्हिडिओ आला नसेल तर बंद करू. इथून खाली राईट लेफ्ट मारून ब्रिज येतो तो, त्या साईडला जाऊन आता व्लॉगिंग सुरू करू परत. भारत नेपाळ सीमा के प्रहरी, इथून समोर दिसतोय तो नेपाळ, भारताचा फ्लॅग. होल महाकाली रिव्हर.
नेपाळमध्ये आपली एंट्री झाली आहे. थोडा वेळ इथे आता ह्या साईडला काल गेलो होतो, दुसऱ्या साईडला जाऊन बघू. कालच्याच सारखं एकदम इझी एंट्री, काय एवढं काय नाही. फक्त आधार कार्ड चेक केलं, कुठून आला आहे, ट्रॅव्हलिंगसाठी आला आहे का कशासाठी ते विचारलं आणि आपली नेपाळमध्ये एंट्री झाली. फक्त आपण खालच्या साईडला गेलो, त्याच्या अपोजिट साईडला जरा वर जाऊन फिरून येऊ. तर बघू तिकडे. मला तो व्ह्यू बघायचा वरून, टॉप व्ह्यू नेपाळ आणि भारताचा टॉप. बघू आता कसं काय. दोन देशांना जोडणारा हा पूल. वर चढून आलोय, थोडा दम लागला यायला. सगळं असं चढाईवरच आहे. तर इकडे एक दार्चुलाचं गाव व्ह्यू आहे, ते फिरतोय. बघू इथून व्ह्यू बघायला भेटतो की नाही. गाव तर भरपूर आहे, म्हणजे टिपिकल गाव असं नाही, एक सिटीच आहे ही. आता एका पोराला विचारलं, त्यांनी सांगितलं वरून जा, वरून तुला टॉप व्ह्यू भेटेल. थोडं गाव आहे, शेती बिती आहे. बघू आपण आता तिथून जाऊ. तर इकडे आलोय, थोडा क्रिकेट बघतोय. हो हो, पोरांचा थोडा क्रिकेट शूट करूया आपण. ओ हो हो हो, खालून परत मेन रोडवर आलो. ते काय दमाला झालं जास्त. तर या साईडला अपोजिट साईडला जाऊन बघूया. तिकडून वर काय जायला भेटतं काय. अदरवाईज असं फिरू आपण इथले गाव बिव फिरू. इथली नोट घ्यायची मला बघू, एक आठवण म्हणून थोडंसं एक्सचेंज म्हणून करू आपण. बघू इथे व्यवहार करून कसा होतो. पैशाचा एक पॉईंट सहा पॉईंट काहीतरी आहे, शंभर साठाचं काहीतरी आहे, मला पण नीट माहिती नाही, चेक करून सांगतो तुम्हाला. आपण जिथून वर चढून आलो म्हणजे रिटर्न परत जाऊया. थोडा वर गेलेलो पण रस्ता वर चढायचा होता आणि एवढी ताकद नाही माझ्यात आता. आता आपण रिटर्न आलो तसं जाऊया, बघू त्या साईडला दुसऱ्या साईडला मार्केट फिरू.
तिकडे काय एक्सप्लोर करता येतं ते करू. आताच एक मस्त की ही आपलं मग पाण्याची बॉटल घेतली. आपले शंभर रुपये म्हणजे नेपाळी एकशे साठ रुपये. तर त्यांनी तीस रुपयाची नेपाळी बॉटल होती, एकशे तीस रुपये प्रामाणिकपणे रिटर्न दिले. आपल्या इथला एक काल चहा प्यायला त्यांनी सांगितलं होतं थोडा एक्सचेंज करताना सांभाळून, कधी कधी काय काय लोक फसवतात तुझं. तिकडून वरून खाली आलो बघा, केवढा मोठा चढ आहे. अजून अर्धा आला आहे. आता उतरताना काय वाटत नाही, पण चढताना जरा थोडंसं हे झालं होतं मला. आता आपण त्या साईडला जाऊन बघूया, त्या साईडला काय अजून पण आपण नेपाळमध्ये जाऊ, नेपाळच्या दार्चुलामध्ये जाऊ, बघू फिरून, फिरायचंच आहे. बाकी या साईडला आतमध्ये जाऊ शकतो आपण अजून. राहायचा पण विचारलं तर राहू घेऊ शकतो, पण तिथे राहायला काय ना, पण इथे एवढं काय बघण्यासारखं नाही इथे. आपल्याला दुसऱ्या साईडला जावं लागेल, म्हणजे का आपल्या नेपाळची दुसरी बॉर्डर आहे काठमांडू, त्या साईडला, त्या साईडला इथून पण काठमांडू जाऊ शकतो, पण जवळजवळ नऊशे किलोमीटर आहे. आणि एवढा काय ट्रॅव्हल करायचं इथून याच्यापेक्षा मी आपल्या काठमांडू नेपाळ त्या साईडला दुसऱ्या बॉर्डरने जाईन. आता आपण इथेच फिरूया. आता वर चढून आलो तर खाली जाऊन दुसऱ्या साईडला जाऊया, तिथून अजून काय एक्सप्लोर करता येतं ते बघूया. तर आपण चाललो आहे नेपाळच्या धारचुलामधूनच थोडं पुढे पुढे जाऊन बघूया. हे गाव म्हणजे मार्केटच आहे असं. Let's see तिथे काय काय बघायला भेटतंय. छोटी छोटी पोरं गावातली गोट्या खेळतात. दम लागतो वर खडी चढाय म्हणून. Let's see कुठला गेम चालू आहे.
ए भाइ खेल त
खेलो खेलो. ओ भाई साहब,
मै खाइ डन्डी पिट नो लगा बोलाको यता खेल त
से हाय. ओ
खेल रुबिन तिन चार
ओहो, सही है यार,
उला जे फर्स्ट आएर हामीले उसलाई ब्याक कटर ल्याएको उसले ल दबाई यो को हो उला यता म ढिल्चनको उला
एकाच नेम भारी आहे.
अब मुडे कहाँ छ उला मुटे उला ल म नजिक खेल
अरे
फर्स्टको सिसी खेल उले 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 समान अरे उताबाट हेर्दैन भाइ.
हा, आता इथे आलोय गावात, त्या तिकडे आपल्या बिहारचे एक भाऊ भेटला, तो बोलतो वर देवीचं मंदिर आहे, डुमरी मंदिर म्हणून, तिकडे आज पूजा चालू आहे, येत असेल तर ये, पण खूप लांब आहे, पंचेचाळीस मिनटं चालत जायचं आहे वर, आणि एवढी माझ्या ताकद नाही. आणि मेन म्हणजे मी वरचा जोपर्यंत जाता येतं तोपर्यंत जा आपण. तर गाव आहे एक छोटंसं, ते घर आहे मातीचं आणि लाकडापासून बनवलेलं. तर हे टिपिकल नेपाळी आहे की काय माहिती नाही, बघू, दिसतंय ते छान. थोडा वेळ वर चालत गेलेलो, पण अजून अडीच तीन किलोमीटर वर चालायचं होतं देवळापर्यंत पोचायला, तर मी थोडा स्किप केला, परत खाली जाऊया. साडेबारा एक वाजले, भूक लागली आता. ते बघू नेपाळी काय खायला भेटतं, जेवण जेवण भेटलं तर नेपाळी थाली बिली बघू इथे, नाही तर आपण त्या साईडला रिटर्न. हे खाली नाही गाव आहे, बघू इथून जायला भेटतं आणि ते शूट करायला देतात. आणि इथे थोडं टिपिकल अशी जुनी गावं दिसत आहेत, घरं दिसत आहेत, शूट करता आली तर बघू. एकदम वर्दळीचं आहे, एकदम चिटकून चिटकून घरं आहेत इथे आणि सगळी दगडाची घरं आहेत. हे बघ इथे बघा एक जुनं जुनं घर किती मस्त आहे. हे एक जुनं घर आहे, पूर्ण दगड काळ्या दगडाचं दिसतंय. पुढे बघू अजून आतमध्ये जाऊन थोडंफार फिरू आपण. हे बघा एक मातीचं जुनं घर, आता या गावातून चाललोय तेव्हा दिसतंय आपल्याला. पण पुढे कसं जायचं माहिती नाही, बघू विचारत विचारत गेलो तर. जी जी भाषा आहे जी नेपाळी, ती अशा आपण वाचू शकतो सहज, थोडीफार हे वाटते असं पण आपण वाचू शकतो. माझा एक मित्र सुद्धा होता नेपाळी, तो थोडाफार हे बोलता बोलताना त्याची सवय आहे, तो बोलताना लगेच समजायचं की काय बोलतोय काय, त्यामुळे असं काय हे नाही, जो वाचता येतं याचं. भट्ट फार्मसी विर्मसी संगिनी हॅलो मी प्रकाश डेअरी, इथे पण आहेत रेस्टॉरंट बिस्टॉरंट, लंच लॉन्च बिंच राहायचे. बघू आता खाली खालच्या साईडला जाऊन आता तिकडे फिरू आपण थोडा वेळ.
थोडा आता नदीच्या किनाऱ्यापासून थोडं पुढे जातोय. असं तर काय बघण्यासारखं नाही आहे बहुतेक, पण थोडा पुढे जाऊन ऊन बसूया उन्हात थोडा वेळ. आणि त्या साईडला आहे, पण ते मार्केटच आहे, असं काय दाखवणार काय नाही. उलट हे बरं होतं, निदान तिथल्या गावाच्या लोकांवर इंटरॅक्ट करता आलं. कपडे काय दाखवू तुम्हाला, असं थंडीचे बिंडीचे कपडे. कैसे है, कैसे है सर? यहाँ आगे गांव है?
हाँ जरा ये हो गया, हो गया। कहाँ से क्या कर रहा है, क्या क्या कर रहा है?
हाँ, वीडियो वीडियो निकालो, वीडियो ऐसे घूमने आया.
हाँ अच्छा, ये अच्छा ठीक है, हम तो लेबर है।
हाँ, अब यही रहते हैं, यही रहते हैं आप, यही रहते हैं?
हाँ हाँ यही है हमारा,
अच्छा, बहुत आगे.
आगे है।
अरे बाप रे, गाड़ी बीड़ी नहीं जाता?
गाड़ी जा रहा है,
जा रहा है ना?
जा रहा है, लेबरी काम करता हूँ।
हाँ अच्छा, हाँ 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 हाँ,
हाँ यही है ना, लेबरी का काम चलता है।
सही है. हे अशी टिपिकल बघा, मस्त की दगडाची बांधलेली घरं होती, आणि घरं आणि गुरांसाठी अशी बघायला मस्त वाटतंय. आणि इथून आता परत आपण जे वर होतो तिथून तो रोड खाली येतो, पण ते जमलंच नाही मला. जमलं म्हणजे ते सांगायला पण कोण नव्हतं, डायरेक्ट घरातून सगळ्यांच्यावर रस्ता जात होता. म्हणून मी खाली आलो, ह्या साईडने वर आलो. आता परत इथून वर गेलो, परत आपण त्या ज्या रोडने खाली येत होतो तोच रोड भेटेल. बघू इथे फिरू आता. हा रोड तो गावात आहे, देवळाजवळ गाव जातो जातो. आणि इथून आपण परत उलटं फिरलं तर बॉर्डर. इथून आता खालून वर आलं, बॉर्डर एरिया आहे आपला, ब्रिज एरिया. त्या साईडचं मार्केटला बघू जर वेळ भेटला. आणि मजा नाही वाटत आहे तिकडे, कारण काही खूप गर्दी आहे आणि सगळे कपड्याचे शॉप आहे. तरी बघू जाताना, जाता वेळ भेटला तर आपण थोडा वेळ फिरू, नाहीतर इंडियाला परत आपण भारतात परत. माहीत नाही का, पण या नदी किनाऱ्यावर बसायला भारी वाटतंय, एकदम जबरदस्त नजर आहे, क्लिअर वॉटर आणि फक्त नदीचा आवाज येतोय. थोडा वेळ इथे बसतो, मग आपण पुढे जाऊया. शांत वाटतंय, गर्दी कमी आहे, खूप कमी आहे माणसं आहे तिथे. ब्रिजच्या साईडला गर्दी आहे, ह्या साईडला तर अजिबात नाही. अजून पुढे पण आहे, पण ते काय तिथे काम बिम चालू होतं म्हणून इथे थांबलो. धूळ बिळ उडत होती. जबरदस्त वाटतं इकडे. मला वाटतं सनसेट बघायला मजा आहे, पण इथे सनसेट पॉईंट कुठे आहे आता शोधला पाहिजे. जर असेल तर आपण सनसेट बघायला इकडे कुठेतरी आपण शोधूया सनसेट पॉईंट, कारण की इथे ना डोंगर मस्त वाटतात आणि ते घरांवर जे ऊन येतं ना, जबरदस्त वाटतं बघायला ते. बघूया संध्याकाळी कुठून सनसेट पॉईंट. मगाशी जिथे पाणी घेतलं ते पाणी बॉटल, तिथे त्या पोरांनी नेपाळी पैसे दिले. हे दहा रुपये आहेत, नेपाळचे दहा रुपये. हे नेपाळ ट्रस्ट काय ते वीस रुपये आहेत.
रुपये वीस रुपये रुपये बोलतात त्याला, रुपयाचे ते. आणि हे पन्नास रुपये, ज्याच्यावर स्नो लेपर्ड आहे, नेपाळ राष्ट्र बँक. फर्स्ट टाइम हे मी ठेवून माझ्याजवळ ठेवतो, थोडी आठवण पण राहील. असं मार्केट आहे काहीतरी, मी फिरतोय आता मार्केटमध्ये. हो, जास्त पण कपडेच मार्केट आहे, विंटर कलेक्शन सगळं. बाकी असं नवीन काही दिसत नाही. आता जस्ट नेपाळ क्रॉस करून भारत परत आपल्या देशात आलोय, Dharchula ला आलोय. Dharchula वरून Dharchula ला आलोय. तर जातो जवळ हॉस्टेलमध्ये आराम करतो. आता काय अडीच वाजले, अजून आपल्याकडे भरपूर वेळ आहे. या साईडचा आता Dharchula आपण फिरूया, भारताच्या साईडचा. तिकडे पण आहे फिरणार का मार्केट. काय मार्केटमध्ये मला मजा नाही आली फिरण्याला, सगळं बंदच होतं मोस्टली. आज सॅटर्डे संडे असेल का, सॅटर्डे आहे म्हणून कदाचित असेल. आता जाऊ हॉस्टेलमध्ये, नंतर परत थोडा वेळ आराम करून परत बाहेर फिरायला निघू. थोडं गल्लीतूनच जातोय, शॉर्टकट रोड आहे हा हॉस्टेलच्या बाजूनं. इथून दहा मिनटं, दहा म्हणजे पाच मिनटं चालत आलो आणि नेपाळ बॉर्डर क्रॉस. त्या साईडचं पण काहीच वाटलं ना मला. मला माणसं माणसं सेम आहे, हिंदी पण बोलतात, हिंदी आपशी बोलतात. आता तिकडे जेवत होतो मी खाली मार्केटमध्ये, थकाली झाली. नेपाळी तर काय भेटली नाही नेपाळ साईडला. गपचूप आपल्या इथे आलो, शंभर रुपयात व्हेज थाली, पोटभर जेवा. तिकडे जे ज्यांचं हॉटेल होतं त्यांनी सांगितलं इथून वर होता, तिथून तुला चांगला व्ह्यू भेटेल. तेच बघायला वर आलो आहे. फाटली म्हणजे मजबूत स चढाई आहे, फक्त पायऱ्या आहेत, व्ह्यूज तर भेटतोय पण पूल दिसत नाही आहे. हो, अजून वर आहे का इथूनच विचारतो कोणाला तरी आणि जाऊया वर.
दाखवतो तुम्हाला किती वर आलो आपण ते. हा जो पूर्ण गाव आहे तिथेच आपण फिरत होतो दिवसभर. तिकडून वर चढून आलोय. मार्केट फिरून काय तुम्हाला दाखव, मार्केट म्हणून फिरलो नाही आणि व्हिडिओ जास्त शूट केला नाही. मार्केट बघण्यासारखं मला काय वाटलं नाही एवढं, तेच वर्दळ चालू होती सगळीकडे आणि काय कपड्याची दुकान आहे, बाकी काय नाही. असेच पॉईंट थोडासा बरं वाटतं वर फिरायला. आपण कुठल्या साईडला गेलेलो हा, इथपर्यंतच आपण जाऊन आलेलो. तिथून क्रॉस करत त्या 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 इथपर्यंत जाऊन आलेलो आपण नेपाळ साईडचा. इवन ती ब्लू ही दिसते, ही ब्लू, त्याच्या पुढे जाऊन आलेलो, तिथपर्यंत जाऊन आलेलो नेपाळ साईडला. जबरदस्त व्ह्यू आहे अरे. आदी कैलास आणि पर्वत, तो Om Parvat बघायची जी यात्रा असते मार्च एप्रिल मे मध्ये I think चालू होते, तेव्हा खूप गर्दी असते. आता मी त्यांच्याशी बोलत होतो जेव्हा हॉटेलमध्ये थांबत होते त्यांचे त्यांच्याशी बोलत होतो तेव्हा ते सांगत होते तेव्हा खूप गर्दी असते. आपल्या महाराष्ट्रातून सुद्धा खूप लोक येतात. बघू जमलं तर तेव्हा पण येऊ. आत्ता तर तिथे जाणं अलाउड केलं नाही. आता आपण जिथे थांबलेलो तिथून पुढे एक कॅफे आहे, ते कॅफेचं काम चालू वाटतं. तिथून त्यांना विचारून थोडं अलाव केलं त्यांनी आणि त्यांच्या टेरेसवरनं जो व्ह्यू भेटतोय पूर्ण तो जबरदस्त आहे. आता जो व्ह्यू आपण बघितला त्याच्यापेक्षा भारी व्ह्यू दिसतोय आणि पूर्ण क्लिअर क्रिस्टल आपल्याला दोन्ही भारत आणि नेपाळ बॉर्डर आणि पूर्ण तो शहर दिसतोय. आता दाखवतो ह्या नदीच्या पलीकडे नेपाळ, हा पूर्ण जो एरिया आहे हा नेपाळचा आहे. इथे आपण थोडं थोडं फिरून आलो. इथे ग्राउंड बिऊंड आहे, स्कूलचं ग्राउंड आहे कदाचित. आणि हा एरिया आहे तो आपला भारताचा. थोडा वेळ पुढे पुढे आलो त्याच्यामुळे हा अनुभव घेता आला. अदरवाईज मी तिकडे थांबलो असतो आणि कंटाळून तिथेच खालून गेलो असतो, निघून खाली निघून गेलो असतो तर मला वरून हा व्ह्यू बघता आला नसता. थोडा वेळ पेशन्स ठेवले आणि पुढे आलो, विचारलं दोघा तिघांना आणि हा असा जबरदस्त व्ह्यू आपल्याला बघायला भेटतोय भारत आणि नेपाळच्या दोन्ही शहरांचा.
आज आपण दोन्ही साईडचे शहर फिरून आलो, नेपाळचं Dharchula आणि भारताचं Dharchula. जेवढं होतं तेवढं पॉसिबल होतं तेवढं आतमध्ये जाऊन फिरून आलो, मार्केट फिरून आलो. आजचा दिवस इकडे थांबवतो. एक व्ह्यू पॉईंट पण भेटला, जिथून जो ब्रिज, दोन शहरांना जोडणारा ब्रिज आणि काली नदी आणि दोन शहर असा मस्त व्ह्यू भेटला वरून, तो सुद्धा बघितला. आता सनसेट, ॲक्च्युली इथे सनसेट बघायला भेटणार नाही, कारण की डोंगराच्या पलीकडे सनसेट सनसेट होतो आणि आपण ह्या साईडला आहे, त्याच्यामुळे सनसेट बघायला भेटणार नाही. पण आपल्या हॉटेलच्या टेरेसवर येऊन थोडा वेळ बसलो आहे, सनसेट बघतोय इथून. इथून थोडाफार दिसतोय, जर तुम्ही बघा समोर तेवढाच काय तो सनसेट दिसतोय इथून. आता उद्याचा प्लॅन काय अजून केलेला नाही, उद्या कुठे जायचं काय जायचं आहे डिसाईड करून आपण उद्या बघू, आता सांगतो तुम्हाला. भेटूया मग उद्याच्या एका नवीन व्हिडिओत, एका नवीन प्रवासात. थोडा व्हिडिओला लाईक सबस्क्राईब पण करा चॅनलला, जेणेकरून मला पण थोडा वाटेल की हा बाबा लोक लोकांना व्हिडिओ आवडतात. थोडा अजूनसुद्धा लोकांमध्ये व्लॉग करायला अजूनसुद्धा तेवढं कॉन्फिडन्सनी करत नाही आहे. लोक दिसले की लगेच, पण होय हळूहळू हळूहळू जवळजवळ आता दहा बारा दिवस झाले मी फिरतोय कंटिन्यू ब्लॉगिंग तयार, व्हिडिओ ब्लॉग तयार करतोय. हो पुढे पण. आणि कमेंटमध्ये सांगा जर व्हिडिओ आवडत असेल तर. आणि कुठे अजून मला माहिती आहे इम्प्रूव्हमेंट व्हायला खूप स्कोप आहे, इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे. काय काय इम्प्रूव्हमेंट, कुठे कुठे इम्प्रूव्हमेंट व्हायला पाहिजे तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे त्यातून मला सुद्धा श थोडं शिकता येईल, मी सुद्धा थोडा स्वतःला इम्प्रूव्ह करेन. ठीक आहे, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नेपाळ ही माझी फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिपच बोले, short trip, one day trip, पण इंटरनॅशनल काही हो इंटरनॅशनल आहे. अशा खूप साऱ्या इंटरनॅशनल बॉर्डर आपल्याला एकत्र क्रॉस करायच्या आहेत. तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर राहा, एकत्र मिळून हा सगळा अनुभव कसा असतो इथला, काय असतो मी सांगेन. जेवढं होतं तेवढं सांगण्याचा प्रयत्न करेन, एक्सपिरियन्स घेऊन, मी स्वतः एक्सपिरियन्स घेऊन ते सांगण्याचा प्रयत्न करेन. या साईडला नेपाळी फूड मला जास्त ट्राय करता आलं नाही, कारण की मी तिथे विचारलं, मला काय थकाली थाली म्हणून काहीतरी होतं ते ट्राय करायचं होतं, नेपाळी असते ती. पण इथे विचारलं ते बोलले इथे तर कुठे भेटणार नाही, ते तुला Pithoragarh किंवा उत्तराखंड त्या साईडला नेपाळी बॉर्डर तिथे तुला जास्त बघायला भेटेल. बघू भेटलं तर आपण ते सुद्धा ट्राय करू. खूप ऐकलं होतं नेपाळी थकाली थालीबद्दल, पण इथे नाही. या साईडला बघायला तर मोमोज चाऊमिन हेच होतं सगळं. आणि मी ते सकाळी नाश्त्याला चाऊमिन आणि मला नको होतं म्हणून मी ते अवॉइड केलं. आणि मोमो चाऊमिन तर आपण आपल्या इथे सुद्धा खातो आणि त्याच्यामुळे मी काय ते ट्राय नाही केलं. इकडे येऊन मग बेसिक आपली शा थाळी असते शंभर रुपयाची, डाळ भात रोटी पाहिजे तेवढं मस्तपैकी खा, ते ट्राय केलं. थकाली थाळी ट्राय करायची आहे. <clears throat> Pithoragarh मध्ये जाऊ तेव्हा बघू तिकडे असेल कुठेतरी, तेव्हा ती नेपाळी थाळी ट्राय करू.